नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, 1991मध्ये रवी चोप्रा दिग्दर्शित महाभारत हा शो दूरदर्शनवर प्रसारित झाला असून हा पौराणिक कार्यक्रम अजूनही लोकप्रिय आहे. त्या TV मालिकेतील प्रत्येक पात्रानं प्रेक्षकांच्या मनावर स्वतःची छाप सोडली. मग ते अर्जुन असो, युधिष्ठिर असो, द्रौपदी असो किंवा काका शकुनी असो, सर्व कलाकारांनी प्रेक्षकांचं भरघोस मनोरंजन केलं. त्याचबरोबर या मालिकेत भगवान इंद्रदेवची भूमिका साकारून एक अभिनेता प्रसिद्ध झाला, ज्यानं खूप नाव कमावलं, पण शेवटी त्याला औषधांसाठी भीक मागावी लागली. कोण आहे हा अभिनेता, जाणून घेऊया. या अभिनेत्याला पंजाबी चित्रपटाचा अमिताभ बच्चन असं म्हटलं जायचं. त्यानं केवळ हिंदीतच नव्हे तर पंजाबी चित्रपटांमध्ये खूप काम केलं होतं, पण त्याला आर्थिक अडचणींना तोंड द्यावं लागलेलं आणि वृद्धाश्रमात राहावं लागलेलं. या अभिनेत्याचं नाव सतीश कौशिक असून त्यांचा जन्म 8 सप्टेंबर 1946 रोजी झाला आणि 10 एप्रिल 2021 रोजी त्यांचं निधन झालं. सतीश कौल यांनी 300हून अधिक चित्रपटांमध्ये काम केलं होतं. त्यांनी देव आनंद, दिलीप कुमार आणि शाहरुख खान यासारख्या बॉलिवूड दिग्गजांसोबत काम केलंय. पंजाबी चित्रपटाचे अमिताभ बच्चन म्हणून ओळखले जाणारे सतीश कौल यांना पंजाबी चित्रपटातील त्यांच्या महत्त्वपूर्ण योगदानाबद्दल 2011मध्ये PTC Punjabi चित्रपट पुरस्कारांमध्ये जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं. पण सतीश यांचे शेवटचे दिवस खूप हलाखीचे गेले. 2020मध्ये लॉकडाऊनमुळे त्यांना आर्थिक फटका बसला. सतीश कौल म्हणाले होते, मी औषधं, किराणा सामान आणि गरजेच्या गोष्टींसाठी संघर्ष करत आहे. मी इंडस्ट्रीतील लोकांना मदत करण्याचं आवाहन करतो. एक अभिनेता म्हणून मला खूप प्रेम मिळालं, आता मला मदतीची खूप गरज आहे. 2015मध्ये पडल्यानंतर सतीश कौल यांची प्रकृती आणखी बिकट झाली. त्यांना कमरेला फ्रॅक्चर झाला आणि त्यांना 2 वर्ष अंथरुणावरच काढावी लागली. अशा परिस्थितीत त्यांची आर्थिक परिस्थिती आणखी बिकट झाली. अखेर त्यांना लुधियाना येथील वृद्धाश्रमात राहावं लागलं. नंतर त्यांना कोविड-19ची लागण झाली आणि त्यांना लुधियाना येथील रुग्णालयात दाखल करण्यात आलं, जिथे त्यांच्या वयाच्या 74व्या वर्षी त्यांचं निधन झालं. पण कपिल शर्माने त्यांना मदत केली. सोशल मीडियावरील एका पोस्टद्वारे कपिलने अभिनेत्याचा फोन नंबर आणि घराचा पत्ता मागितला होता.